नमस्कार मित्रांनो, येत्या चोवीस तारखेला होणार आहे एक भव्य दिव्य बैलगाडा शर्यत, मराठवाडा केसरी दोन हजार पंचवीस. तब्बल पाच लाखांचं मोठं मैदान, स्थळ छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, पहिलं पारितोषिक पाच लाख रुपये, दुसरं पारितोषिक चार लाख रुपये. या मैदानात आपल्याला सर्व टॉपचे नंदी सुंदररित्या पलताना दिसणार आहेत. एक आदात एक बैल आणि एक दुसा एक बैल अशा तुफान स्पर्धा पाहायला मिळणार आहेत. या महिन्यात वडकीचं मैदान, हिंदकेसरी पुसेगाव मैदान झालं आणि आता थेट पाच लाखांचं मराठवाडा केसरी मैदान. पिन्नो मित्रांनो, अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला सुद्धा पाच लाखांची मैदानं आहेत. पुढच्या महिन्यात स्विफ्टचं मैदान आणि पिकअपचं मैदान, म्हणजे बैलगाडा शौकीनांसाठी पूर्ण मेजवानीच आहे. सर्व मैदानांचे शंभर टक्के अपडेट इथेच मिळणार आहेत, म्हणून आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. विशेष आकर्षण, मराठवाडा केसरी मैदानात वेन गट पास झाल्यास सायकल बक्षीस, गुलालाचा मानकरी पाच लाख रुपये. टॉप संभाव्य पायरे: हिंद केसरी सचिन आणि आदात लक्षा, चालू सीझनमधला सर्वात वेगवान पायरा. वडकी, पुसेगाव दोन्ही हिंदकेसरी मैदान गाजवलेला हा वाघ पुन्हा एकदा इतिहास रचणार का? घोटकरांचा छोटा सर्जा आणि बबलू चाचाचा राजा, खूप दिवसांनी ही जोडी पुन्हा दिसू शकते. स्पीड प्रचंड लागणार हे नक्की. तुमचं मत काय? गुलाल होणार का? छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि एक हजार दहा सरकार यांचा सर्जा, चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशहा. सलग मैदान गाजवणारी जोडी मराठवाडा केसरी सुद्धा गाजवणार का? फलटणकरांचा सर्जा आणि रुद्रा, मागच्या मैदानात थोडक्यात हार, पण यावेळी शंभर टक्के कमबॅक. कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि पुष्पराज, चिक्याचे पन्नास प्लस गुलाल, पुष्पराज टॉपचा नंदी, स्पीड जबरदस्त लागणार. रुस्तुमे हिंदकेसरी बक्याडॉन आणि रॉकी, ट्रोलिंगला गुलालाने उत्तर देणारा वाघ, हा पायरा मैदानात धुमाकूळ घालणार. आणि मित्रांनो, बिंजोडचा बादशहा मथुर सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला शंभर टक्के पळणार. नियोजन टॉपचं आहे. तुमचं मत काय? कोणता पायरा गुलाल उधळणार? मराठवाडा केसरी कोण जिंकणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय बैलगाडा.